नमस्कार, माझी भटकंती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आपल्या महाराष्ट्रातील साप या भागामध्ये गवत्या या सापाबद्दल माहिती घेणार आहोत. गवत्या याला इंग्लिशमध्ये ग्रीन किलबॅक किंवा ग्रास snake असे संबोधतात. याची लांबी सरासरी तीन फूट ते चार फूट असते. याचा आढळ शक्यतो हा गवता गवताळ प्रदेशामध्ये जास्त आढळतो. गावात, शहरात, जंगलात, खडकाळ प्रदेश तसेच आपल्याकडे असणारे विटा, विटांचे बारीक तुकडे यामध्ये हा साप राहणे पसंत करतो. याचं मुख्य अन्न बेडूक, सरडे, पाली व त्यांची असणारी अंडी हे याचं प्रमुख अन्न आहे. हा साप निशाचर असल्याने रात्री दिसतो. शक्यतो हा साप आपल्याला दिवसा दिसतो. याचा रंग हिरवा असल्याने गवतामध्ये आपल्याला हा साप सहसा दिसत नाही. आपल्याकडे आढळणारा चापडा साप हा विषारी साप आहे. या दोन्ही सापात साम्य आहे, त्यामुळं बारीक बघितल्याशिवाय हा साप आपल्याला ओळख ओळखता येत नाही. ज्यावेळेस हा साप छोटा असतो यावेळेस याच्या अंगावर पिवळे पट्टे असतात आणि काळपट भाग असतो. कालांतराने हे पट्टे निघून जातात आणि हा साप पूर्णपणे हिरवा असलेला आपल्याला दिसून येतो. हा साप याचे दात, समोरचे दोन दात या ठिकाणी अणकुचीदार असतात. हा साप सहसा कोणाला चावत नाही, परंतु हा साप चावल्यानंतर होणारा दंश हा खूप दाहक असतो. या ठिकाणी हा साप अंडज आहे. मार्च ते जून दरम्यान दहा ते पंधरा अंडी देतो. आपल्याला आपल्या भागात हा गवत्या साप नक्कीच आढळला असेल. आपण माझी भटकंती हे यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा मित्रांनो. धन्यवाद.